श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आपण वेगळ्या प्रकारच्या कुयोगांची माहिती घेतोय आणि त्या कुयोगावर जर बालकाचा जन्म झाला तर त्याला शांती करायला सांगितलेलं आहे. आजचा जो कुयोग आपण पाहतोय त्याला म्हणतात व्यतीपात योग. समजा व्यतीपात योगावर बालकाचा जन्म झाला तर मग त्याची शांती करायला सांगितलेली आहे. आता व्यतीपात योग होतो म्हणजे काय, तर चंद्र सूर्य हे एकाच बाजूस येतात, मग अशा वेळेस हा व्यतीपात योग घडतो. शास्त्रानुसार हा योग कधी घडला तर देवा चंद्रदेवाची दृष्टी गुरुदेवांच्या पत्नीवर पडली तेव्हा हे सूर्यदेवाने पाहिलं आणि त्यांना फार वाईट वाटलं, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू पडले आणि त्या योगासच व्यतीपात योग असं म्हणण्यात आलं. म्हणूनच अशा कुयोगावर जर बालकाचा जन्म झाला तर तो भोगी, इतरांचा विचार न करणारा होतो. एवढंच नव्हे, उत्पात, उपद्रव, अपमान त्याला आयुष्यात सहन करावा लागतो. सर्व प्रकारची प्राप्ती असून सुद्धा उपभोग त्या वस्तूचा त्याला घेता येत नाही, कार्याची हानी होते. अशा प्रकारे अनेक प्रकारच्या अडचणीला त्याला सामोरं जावं लागतं. त्याच्या कार्यामध्ये व्यत्यय येतो, म्हणून त्याला व्यतिपात असं म्हटलेलं आहे. आता या योगाची उत्पत्ती पाहिली, मग या बालकाचा जन्म जर या योगावर झाला तर त्याची शांती कशी करायची? तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे मी पुण्यावचनाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याप्रमाणे पुण्यावचन कर्म करून घ्यायचं. ही शांती कुयोगावर झाली आहे म्हणून प्रथम पुण्यावाचन झाल्या झाल्या गोमुख प्रसव शांती करून घ्यायची आणि मग अशा प्रकारे चौरंगावर 4 कलश आणि मध्यभागी एक असा 5, एकूण 5 कलशांची स्थापना करायची. पूर्व दिशेच्या क्रमाने हे कलश बसवलेले आहेत. मुख्य कलश जो आपण बसवतो त्याच्या खाली अशा प्रकारे अख्खा भात, साळीचा तांदूळ, त्याच्यानंतर साधा तांदूळ, काळे तीळ यांचं अष्टदल बनवायचं आणि मुख्य कलश त्याच्यावर स्थापन करायचा आहे. पूर्व दिशेला अनुसरून पूर्व दिशेपासून 4 कलशांची स्थापना करायची. इदग्नी, रुद्र, अग्नी, त्याचप्रमाणे विष्णू अशा 4 देवता आहेत. त्याचप्रमाणे मुख्यभागी जो कलश आहे त्याच्या मध्यभागी प्रमुख देवता कोण आहे? भगवान सूर्य आणि त्यांच्या अधिदेवता प्रत्याधिदेवता रुद्र आणि अग्नी यांची देखील स्थापना पूजन करून घ्यायचं. या सगळ्यांचं षोडशोपचार पूजन करून घ्यायला सांगितलेलं आहे. गुळाचा नैवेद्य यामध्ये विशेष सांगितलेला आहे. आता हे सर्व पूजन झाल्यानंतर अग्नीची स्थापना करायची, नवग्रहांची स्थापना पूजन करून रुद्रकलशाची स्थापना पूजन करायचं. हे सगळं पूजन झालं की मग यज्ञास आरंभ करायचा. यज्ञ करीत असताना प्रथम गोमुख प्रसव शांतीचा यज्ञ म्हणजे दही मधु आज्य यांच्या आहुत्या देऊन यज्ञ करायचा. त्यानंतर नवग्रहांच्यासाठी यज्ञ करायचा आणि मग मुख्य देवतेला 108 आहुत्या कमीत कमी तरी द्यायला म्हणजे सूर्यदेवतेला, आणि त्याचप्रमाणे अधिदेवता प्रत्यादेवतेला कमीत कमी 28 आहुत्या द्यायच्या. हे सर्व झाल्यानंतर त्या ठिकाणी मृत्युंजय देवतेसाठी सुद्धा 108 आहुत्या तिळाच्या तांदळाच्या द्यायला सांगितले. तर काळ्या तिळाच्या आहुत्या मृत्युंजय देवतेसाठी द्यायच्या. ही शांती करीत असताना एका बाजूला एका गुरुजींकडून त्याप्रमाणे मृत्युंजयाचा जपही करून घ्यायचा असतो. अशा प्रकारे यज्ञादी कर्म पूर्ण झालं, प्रमुख देवतेंचं हवन झालं की नेहमीप्रमाणे श्रेष्ठ कृत्य करून घ्यायचं, बलिविधान करून घ्यायचं, पूर्णाहुती करायची, अग्नीचं उत्यापन झालं की उत्तराधन करून घ्यायचं, क्षमायाचना करून घ्यायची. हे सर्व झाल्यानंतर उत्तराधन झाल्यानंतर ह्या कलशातील जे अभिमंत्रित पाणी आहे त्याद्वारे बालकाला अभिषेक करायचा, आज्यावलोकन करायचं, श्रेयोदान करायचं, आशीर्वचन द्यायचं आणि नेहमीप्रमाणे हे कर्म पूर्ण करायचं आहे. तर नवीन पुरोहितांना ही माहितीसाठी हा व्हिडिओ या ठिकाणी टाकलेला आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.